मी जे आपल्या समोर मांडणार आहे ती गोष्ट इतकी भयानक आहे, म्हणजे आज मी जर अजून अर्धा तास तिथं असतो तर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं असतं. ज्या गोष्टी माझ्यासोबत घडल्यात मला ती गोष्ट आपल्या समोर मांडायची. माझ्या कानातून मी जर तिथं दहा मिनिट थांबलो असतो किंवा एखाद्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मला बोलवलं असतं, तिथं असतो ना, तर मी बहिराच झालो असतो. प्रत्येकावर ते डीजेचे साऊंड होते, त्या प्रत्येकासमोर सात आठ पोलीस, त्यांचे पोलीस अधिकारी, महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी आणि त्या त्या मंडळाचे एक पन्नास शंभर पोरं, छोटी छोटी मुलं. काय हो विचार करा, जर त्यांचं कुणाचं बरं वाईट झालं असेल, अजून माझ्या उष्माघाताने मरण्यापेक्षा त्या डीजेच्या आवाजाने लोक मरतील. माझं हे वाक्य लिहून ठेवा. खरं तर सॅल्यूट आहे पोलीस अधिकाऱ्यांना. बावीस वर्षाचा मुलगा डीजेच्या आवाजाने कानातून रक्त आलं आणि तो मृत्युमुखी पावला. हे मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी Santosh Shinde. विषय आज जयंतीच्या निमित्तानं मला काही ज्या गोष्टी माझ्यासोबत घडल्यात मला ती गोष्ट आपल्या समोर मांडायची आणि मी जे अनुभवलंय हे कदाचित तुम्ही सुद्धा अनुभवलेलं असेल. मी जे आपल्या समोर मांडणार आहे ती गोष्ट इतकी भयानक आहे, म्हणजे आज मी जर अजून अर्धा तास तिथं असतो तर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं असतं. भविष्यात तुमच्या सुद्धा आयुष्यात तो प्रसंग येणार आहे. तो प्रसंग इतका दर्दनाक आहे की तुम्ही त्याची कल्पना सुद्धा करू शकणार नाही. काही जणांना मिरच्या झोंबतील, काही जणांना राग येईल, काही जणांना वाटेल की हा माणूस सांगतोय ते शंभर टक्के बरोबर आहे, पण काही जणांना वाईट वाटेल, आमचा आनंद हिरावून घेतोय. आणि मी जे बोलतोय त्या मी बोलतोय किंवा बोलणार आहे त्या शब्दाच्या मिरच्या हिंदूंना पण झोंबणार आहेत, मुस्लिमांना पण झोंबणार आहेत, बौद्धांना पण झोम झोंबणार आहेत, ख्रिश्चनांना, शिखांना, माणूस म्हणून प्रत्येकाला त्या गोष्टीचा त्रास होणार आहे जो मला आज अनुभवता आला. आणि मला ते आजच तुमच्यासोबत शेअर करणं का गरजेचं आहे? आज ती घटना घडली. आज रस्त्याने चालू शकत नव्हतो. हे जे कान आहेत अक्षरशः कानाचे पडदे फाटतील असा प्रसंग होता.
आणि पैसे खर्चून सोबतच्या किंवा इतरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे, जीव घेण्याचा प्रकार आहे. पोलिसांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा माणसाचे जीव घेतले जाऊ शकतात. मी त्याचं जिवंत उदाहरण अनुभवलंय. कायद्याचा धाक नाही कुणाला, नियम सोयीनं कडक केले जातात. शिवजयंती असो, आंबेडकर जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती असो, मोहरम असो, रमजान ईद असो, हिंदूंचे सण असो, मुस्लिमांचे सण असो, ख्रिश्चनांचे असो, बौद्धांचे असो, कुणाचेही सध्या स्पर्धा लागल्या, तू बडाय की मी बडाय. कारण जे जे अशी घटना करतात किंवा अशा गोष्टी करतात ना, त्यांना लाज वाटली पाहिजे. ज्या दिवशी तुमच्याच घरातली माणसं मरतील ना तडफडून, त्यावेळेस कदाचित तुमचे डोळे उघडतील. मग ते मुलगा असेल, लहान मुलगी असेल, बायको असेल, थकलेले आई वडील असतील किंवा कुणीही नातेवाईक असेल, जवळचा मित्र असेल, त्याच्या कुटुंबात असेल. अहो तुम्ही काय कोणाचा जीव घेण्याचं सरकार मान्य काय सुपाऱ्या घेतल्यात का? आणि या प्रमुख विषयावर मी चर्चा करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला विषय समजला असेल नसेल, मी चर्चेला सुरुवात करतोय. परंतु त्याच्या अगोदर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत. सगळ्यात महत्त्वाचं हे यूट्यूब असेल, फेसबुक असेल, सबस्क्राईब करा, फॉलो करा. बाद झालं लोकांचे जीव घ्यायचे, आता तरी जागेवर या. आणि तुम तुम्हाला जर हा व्हिडिओ ऐकायला मिळत असेल, मिळाला असेल तर तो शेवटपर्यंत ऐकून दुसऱ्याला पण शेअर करा. बिनलाजा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. सत्तेची मस्ती, पैशाची मस्ती लोकांकडून गोळा करून तुम्ही उत्सव साजरे करता, दुसऱ्याचे जीव घ्यायला. अशा लोकांपर्यंत पाठवा जे फक्त सार्वजनिक स्वास्थ्यच बिघडवत नाही तर ते लोकांचं जगणं मुश्किल करतात. मित्रांनो, मी कुठल्या गोष्टीवर बोलणार आहे किंवा बोलतोय, मी डीजे बद्दल बोलतोय. काय आहे सध्या डीजेची परिस्थिती? मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो आणि जय भीम करत तिथं अभिवादन करून आलो आणि येत असताना दांडेकर पूल मार्गे आलो. ही फक्त दांडेकर पुलावरची घटना मी मला अनुभवायला आली म्हणून मी नाही म्हणत आहे, पण दांडेकर पूल सहित संपूर्ण पुणे शहर किंवा महाराष्ट्र किंवा भारतामध्ये आपण महाराष्ट्रापुरती चर्चा करूया. त्या दांडेकर पुलावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीचे रथ लागले होते, जसे गणपतीला लागतात. तिथं पारंपरिकच खेळाला परवानगी आहे, इथं डीजे काय. आणि मी त्या पुलाच्या चौकात आलो, मला सिंहगड रोडला पुढे जायचं होतं. आमच्या अविनाश मोहिते समोर होते, त्याच्यामुळं आम्ही सगळे सोबत चाललो होतो. मला एकदम माझ्या कानामध्ये काहीतरी ओतलंय अशा पद्धतीनं माझ्या पडद्यालाच हालचाल झाली. मी म्हणलं मलाच होत असेल. तो डीजे क्रॉस करून मी पुढे गेलो, अजून त्याच्यापेक्षा कर्ण कर्कश. बर, डावीकडच्या साईडला एक असेल तर बरोबर त्याच्या समोरच दुसरं मंडळ असतं. ह्या मंडळाविरुद्ध ते मंडळ, ह्या संस्थेबद्दल विरोधात ते संस्था, स्पर्धा लागल्यात, ह्या ग्रुप विरोधात तो ग्रुप, मोठे मोठे भाई, मोठे मोठे नेते हे त्यांचे पाठीराखे असतात. त्यांचं कुणीही वाकडं काय करू शकत नाही हे त्यांना माहिती आहे. मला त्या पोरांना दोषच नाही द्यायचा हो. त्यांचं प्रेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर होतं. पण बाबासाहेब स्वतः जर असते किंवा आज प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, त्यांना तरी त्या डीजेचा कुणाला तरी हो, समजा गणपतीची मिरवणूक असेल आणि डीजे लावला असेल, माझाच अनुभव सांगतोय त्याच्यामुळं जुने तर उकरून काढायची काही गरज नाही. माझं सगळ्या डीजे बद्दल ऑब्जेक्शन आहे साहेब. पुढं अजून गेलो, कानात अजून पडदे अशा हालत होते. मी अचानक मान झटकली. माझ्या समोर जे दोन तीन सहकारी होते, आमच्या पाच सहा गाड्या होत्या. मी त्यांना म्हणलं अरे मला असा असा त्रास व्हायला लागलाय. आणि मिरवणुका तर भरपूर होत्या, कारण दांडेकर पूल ते पानमळ्यापर्यंत कमीत कमी दहा पंधरा डीजे त्यांचं मोठे मोठे ते भिंतीच करतात त्या ह्याच्या, आणि त्यांचा आवाज चांगला नाही, खरखर येणारा आवाज. अहो एखादाचा हृदयाचा पेशंट असेल, एखादाचा बीपीचा पेशंट असेल, एखादी डिली गरोदर महिला असेल जी काही दिवसात बाळंत होईल, लहान बाळाला जन्म देईल, वयस्कर आई वडील असतील आणि ते जात येत असताना किंवा तो रथ त्यांच्या घरापासून जर गेला, साहेब माझाच अनुभव आहे, अक्षरशः माझ्या कानातून मी जर तिथं दहा मिनिट थांबलो असतो किंवा एखाद्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मला बोलवलं असतं, तिथं असतो ना, तर मी बहिराच झालो असतो. असले डीजे नकोय मला. अजून सुद्धा माझे कान त्रास करतायत, माहितीच तर सांगतो. मला असं व्हायब्रेशन, मी जर आता कुठल्या कार्यक्रमाला गेलो ना तर मी शंभर टक्के बहिरा होऊन जाईल. ही माझ्या एकट्याची गोष्ट नाही साहेब. माझ्यासोबत जे सात आठ होते, आम्ही थोडं पुढे गेलो अक्षरशः, आणि दुपारची वेळ होती, प्रचंड ऊन होतं, सगळ्यात हाईट. उष्माघाताने मरण्यापेक्षा त्या डीजेच्या आवाजाने लोक मरतील. माझं हे वाक्य लिहून ठेवा.
आम्ही झाडाखाली थांबल्यानंतर आमच्यातलाच एक सहकारी मित्र होता, त्यांनी नाशिकचं उदाहरण दिलं. बावीस वर्षाचा मुलगा डीजेच्या आवाजाने कानातून रक्त आलं आणि तो मृत्युमुखी पावला, हे मला त्यांनी उदाहरण दिलं, मला माहितीच होतं. इथं तर आम्ही सात आठ जण होतो, बरं आम्हीच होतो का त्या रस्त्यावर? नाही, शेकडो लोक होते. बरं, प्रत्येक डीजेच्या समोर आमचे पोलीस बांधव होते, पोलीस अधिकारी होते. खरं तर सॅल्यूट आहे पोलीस अधिकाऱ्यांना. बारा पंधरा ते मिरवणुकीचे रथ म्हणूया आपण फार तर, प्रत्येकावर ते डीजेचे साऊंड होते. त्या प्रत्येकासमोर सात आठ पोलीस, त्यांचे पोलीस अधिकारी, महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी आणि त्या त्या मंडळाचे एक पन्नास शंभर पोरं, छोटी छोटी मुलं. काय हो विचार करा, जर त्यांचं कुणाचं बरं वाईट झालं असेल, अजून माझ्या म्हणजे मी बातमी ऐकल्या नाही, कानावर नाही पडलं, पण उद्या नक्कीच येईल. पुण्यामध्ये कमीत कमी दोन तीन लोक तरी आज मृत्युमुखी पडतील त्या डीजेच्या आवाजाने, अशी भीती मला वाटते. पोलीस प्रशासनाचं काय? बरं, त्यांना काय त्यांचा आवाज किती डेसिबल असावा कळत नाही का? आणि मी फक्त आंबेडकर जयंतीबद्दल बोलत नाही, एकमेकाच्या चढावर चालू आहे. आता भविष्यात अजून कुठली जयंती आली तिथंही तसंच असेल. एखादा परवा सण आला, परत राजकीय पक्षांच्या निवडणुका लागल्या तर त्यांचा अजून वेगळाच कारभार. अरे लोकांचे जीव घेता की काय करता? आणि मी हे जे बोलतोय याच्यातली एक जरी शब्द आणि एक जर गोष्ट खोटा खोटे असेल तर मला खरंच माफ करा, पण जर खरी असेल तर सरकारने याच्यावर काहीतरी केलं पाहिजे. किती लोकांचं म्हणणं आहे की डीजेवरच मिरवणुका झाल्या पाहिजेत. लोक मरतील आणि मेल्यावर कसला डीजे कशाचं काय? माझी भाषा कदाचित तुम्हाला, मी सुरुवातीलाच म्हणलं की कदाचित तुम्हाला माझं पटणार नाही किंवा मिरच्या झोमतील, पण डीजे मुळे खरंच प्राण जातील बरं का एखाद्याचे. ज्यावेळेस आम्ही झाडाखाली थांबलो, प्रत्येक जण आपल्या कानाला म्हणजे असे बोटाने हे करत होता, आणि ते जर मिरवणुकीत गेले असतील किंवा काय झालं असेल, किंवा ज्यांचे हे डीजेची मिरवणूक होती ती कमीत कमी दोन चार तास पाच तास रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत ही लोक दांडेकर पूल ते पुणे स्टेशन वाजत गाजत जातात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुम्ही ऐकताय मला, मी जे बोलतोय ते तुमच्या इथं सुद्धा आवाज असेल. पैशाचा फक्त चुराडा करण्यासाठी डीजे लावला जातोय, पैशाचा फक्त चुराडा करण्यासाठी डीजे लावला जातोय. हे कशासाठी? किती लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे, किती लोकांना मरण यातनं भोगायला लावाल. आणि हा मी अनुभवलेली गोष्ट आहे. मी परवा रामनवमी होती, अहो तुम्ही ते भोंग्याचे स्पीकर लावा, त्याच्यावर म्हणा ना राम जन्मला गे सखे राम जन्मला. डीजेवर लावतात राम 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 जन्मला जन्मला. अरे त्या गाण्याचं सुद्धा डीजे रूपांतर ते रिमिक्स मध्ये करतात. तरुणाई थिरकेल हो काही क्षण, पण अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं तर करणार काय त्या डीजेचं? बरं, पैसे खर्चून तुम्ही मरण यातना भोगणार का? खरंच डीजे कुठल्याही जयंतीला लावू नका, वापरू नका. त्याच्यापेक्षा भयानक आहे तुम्ही तुमच्या आईबापाला मारताल ह्या डीजेमुळं, बायकोचं नुकसान करताल, मुलांचं नुकसान करताल. हे सुद्धा शब्द समजून घ्या, नाहीतर तुमच्या घरात ठेवाल, तुमच्याकडे आवाज नाही येणार म्हणून दुसऱ्याचे मेले तरी मेले, आम्ही आम्हाला काय त्याचं घेणं, आम्ही आमचं नाचणार. आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. बाबासाहेबांची जयंती बाबासाहेबांनी कशी सांगितली हो? अर्थात म्हणजे तुम्ही बाबासाहेब इतके महान विद्वान आहेत तर त्यांना तुम्ही ट्रिब्यूट म्हणजे तुमच्या मनातल्या संवेदना त्यांच्याविषयी कशा व्यक्त केल्या पाहिजेत. चोवीस तास तास चोवीस तास कशाला म्हणतात? तास तास लोक वाचत बसतात, वाचन करतात आणि बाबासाहेबांना अभिवादन करतात. त्यांच्या पुस्तकांचा, त्यांच्या विचारांचा, भारतीय संविधानाचा, त्यांच्या विचारधारेचा जागर झाला पाहिजे. सिक्स्टी नाईन्टी टाकून आपली पोरं कुठलीही जयंती असू द्या, कुठल्याही महापुरुषाची टाकली की ढांगडांग टाकडांग ढांगडांग टाकडांग ढांगडांग टाकडांग जे करतात, माग तो रथ आहे का नाही हे सुद्धा शुद्धी नसते. असं कशाला हात जोडून विनंती आहे, हे मी अनुभवलंय म्हणून सांगतोय. आणि मी विद्वान नाहीये, मला सुद्धा सांस्कृतिक चांगल्या गोष्टी आवडतात, त्याच्याबद्दल माझं दुमतच नाहीये. पण त्या डीजेच्या आडून तुम्ही किंवा कार्यक्रमाच्या आडून, मी हिंदूबद्दल सगळ्या धर्माबद्दल बोलतोय. पारंपरिक वाद्य आहेत ना आपल्याकडं, प्रबोधनाचे कार्यक्रम गरजेचे आहेत ना महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राचं माणूस माणूस एक शोधून शोधून त्याचं प्रबोधन करण्यासाठी आपला जन्म झालाय. डीजे लावून नाचण्यावर आणि दुसऱ्याला त्रास करून तर अजिबात नाही. अजून मी बोलतोय, अजून थोडा आवाज माझा जास्त असल्यामुळं माझ्या कानावर ताण पडतोय. डीजे फार भयानक आहे. डीजे संस्कृती कदाचित काही लोकांचं पोट भरत असेल, पण इतरांचं पोट, संसार, कुटुंब सगळेच उद्ध्वस्त पण करत असेल, हे पण नाकारता येणार नाही. म्हणून बाबांनो, त्या डीजे पासून लांब राहा, नका ते मिरवणुकीत, अन्यथा जीव जाईल. मी अनुभवलाय, असला अनुभव माझ्या आयुष्यातला पाहिलाय मी कधीच कुठल्या. आणि किती कर्ण कर्कश हो, बरं, आवाजाचं एक काहीतरी पॅरामीटर पाहिजे. पोलीस बांधव काय बोलत नाहीत. सगळ्यात वाईट मला त्यांचं वाटलं की ते त्याला संरक्षण देतात, काही घडू नये म्हणून कायदा सुव्यवस्थेसाठी ठीक आहे, पण त्यांच्या कानाचं, त्या पोलिसांच्या पण आरोग्याचा कोण विचार करणार आहे? सगळीच काय तरुण पोरं किंवा इतर लोक व्यायाम किंवा इतर गोष्टी करत नसतील. अचानक हृदयावर जर प्रेशर आलं, हार्ट अटॅक वगैरे आला तर त्याला तुम्ही कशात काउंट करणार आहे? विचार करा ना. डीजे बंद झाला पाहिजे आणि त्यासाठी वाटेल ते करावं लागेल. ती गोष्ट मी तरी करणार आहे असं मला वाटतं. तुम्ही स्वयंप्रेरणेने डीजे पासून लांब राहावं एवढीच माझी अपेक्षा. नाही, जे जे मंडळ असतील, मंडळाचे कार्यकर्ते असतील, संस्था संघटना, राजकीय पक्ष असतील, उत्साही कार्यकर्ते, शेवटी तुम्ही आम्ही उत्सवप्रेमी आहोत. कुठलाही सण, कुठलाही धर्म आणि कुठलेही सगळी सण सणावळ किंवा ह्या सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या ह्या सर्वसामान्य गोरगरीब हातावर पोट असणाऱ्या लोकांनी जिवंत ठेवलेत महापुरुष, हे मला मान्य आहे. परंतु त्या आडून आपल्याला तो विचार पण पुढे घेऊन जायचे, त्यांना प्रमाण मानून, ना की सगळे महापुरुष बाजूला सारून फक्त डीजेवर नाचायचे. तो बंद व्हावा एवढीच अपेक्षा आहे. म्हणून कुठल्याही राजकीय पक्षाच्या किंवा कुठल्याही संस्थेच्या संघटने कार्यकर्त्यापर्यंत हे व्हिडिओ पाठवा आणि त्याला सांगा, बाबा रे डीजेचा आवाज म्हणजे जीव घेण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम झालाय, असं करू नका. माझे विचार पटले तरच शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. पटतंय ना मी म्हणतोय ते मला कमेंटमध्ये सांगा, खरंच मला सुद्धा कळलं पाहिजे तुमच्यापर्यंत हे विचार पोहोचलेत म्हणून.